या आठवड्यात जाणार आहे कोण घराबाहेर, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. त्या आठवड्यात 6 जण नॉमिनेट कंटेस्टंट आहे. तर कोण आहे 1 नंबरवर आहे, कोण आहे 6 नंबरवर, मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार. तर 6 कंटेस्टंट कोण कोण नॉमिनेट आहे. पहिला आहे अभिजित, दुसरी आहे निक्की, तिसरी आहे अंकिता, चौथी आहे वर्षाताई, पाचवी आहे आर्या आणि सहावा आहे सॉरी वैभव. म्हणजे या 6 मध्ये पहिल्यावर कोण आहे आणि सहाव्यावर कोण मी तुम्हाला सांगतो. तर पहिल्यावर आहे राज्य करतोय म्हणजे टॉपचा किंग आहे अभिजित सावंत. तर दुसऱ्या नंबरवर आहे अंकिता वालावलकर, तर तिसऱ्यावर आहे वर्षाताई आणि चौथ्यावर आहे निक्की आणि पाचव्यावर आहे आर्या आणि सहाव्यावर आहे वैभव चव्हाण. म्हणजे वैभववर आहे टांग, वैभववर खास करून टांगती तलवार आहे आठवड्यात घरी जाण्याची. पण बिग बॉस आता म्हणजे आर्यावर पण ठेवू शकतात, कारण की आर्या काहीच कंटेंट देत नाही. म्हणजे पहिल्यांदा ती बोलत होती मी नॉमिनेशनला घाबरत नाही, पण आता ती कालच्या दिवशी बघितलं की किती ती रडत होती की म्हणजे तिला नॉमिनेट केलं म्हणून. म्हणजे आता ह्या आठवड्यात दोघांवर टांगती तलवार आहे. तर माझ्या मते तरी वैभव 100% घराबाहेर जाणार आहे, कारण की आता पुढच्या येणाऱ्या दिवसांमध्ये Bigg Boss strong physically task आणून अरबाज आणि संग्राम दादाला भिडवणार आहे आणि चांगलाच TRP big बॉसचा उंचावणार आहे. म्हणजे त्यामुळे म्हणजे तिघं जण बॉडी बिल्डर असेल तर टीम डिवाइड करताना जरा मुश्किल होणार. त्यासाठी आता वैभवला घराबाहेर काढण्याची ही शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला वाटतं कमेंट सांगा आणि तुमच्यामध्ये या आठवड्यात घराबाहेर कोण जाईल हे पण सांगायला नक्की विसरू नका. आणि असेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला नक्की विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बिग बॉस विचार मधला सबस्क्राईब आणि फॉलो करायला नक्की विसरू नका. Thank you so much watching. Bye.